उद्या पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नवापूर तालुक्यातील, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना लोकनेते दादासाहेब माणिकरावजी गावित परिवाराकडनं स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने हा देश स्वतंत्र झाला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या नंदुरबार जिल्ह्याचा कायापालट हा या येत्या काही दिवसामध्ये या नंदुरबार जिल्ह्यातील जे नेते होते त्याच्यामध्ये नाईक साहेब असतील, सुरभसिंगजी नाईक साहेब असतील, लोकनेते माणिकराव दादा गावित साहेब असतील, यांनी या नंदुरबार जिल्ह्यासाठी असंख्य योजना आणल्या. असंख्य लोकांसाठी त्यांनी शेतीसाठी असतील, रस्त्यांसाठी असतील, विविध कामांसाठी असतील, विकासाच्या योजना आणल्या. शासनाकडनं त्यांनी निधी भरपूर प्रमाणात उपलब्ध करून दिला आणि आज नवापूर तालुका किंवा नंदुरबार जिल्हा हा चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये अजून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नवापूर तालुक्यामध्ये ही एम I D C आलेली आहे. ते एम I D सीच्या माध्यमातून तरुण युवकांना रोजगाराची संधी तर मिळणारच आहेत, पण नवीन उद्योजकसुद्धा, तरुण आदिवासी उद्योजक या ठिकाणी तयार होणार आहेत आणि त्यांच्यासाठी केंद्र सरकारची, राज्य सरकारची जी या योजना आहेत त्याच्यामध्ये त्यांना त्या उद्योग उभारणीसाठी शंभर टक्क्यापासून सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंतसुद्धा सबसिडी मिळणार आहे. तरी माझी त्यांना यात पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने विनंती आहे की नवापूर तालुक्यामध्ये जो विकास होत आहे त्या विकासामध्ये तुम्हीसुद्धा सहभागी व्हा. नवीन आपले उद्योजक, आदिवासी उद्योजक तयार होतील आणि अजून देशाला, या राज्याला चांगलं आर्थिक आणि बळकट निर्माण होईल असं मला वाटतं. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा काम चालू आहे. त्या ठिकाणीसुद्धा शिक्षणाची गंगा ही आपल्याला मिळणार आहे. या पद्धतीने आदिवासी समाजाचा उन्नती, प्रगती होत चाललेली आहे. पण कुठंतरी आदिवासी समाजाबद्दलसुद्धा कुठंतरी चुकीची भावना निर्माण झालेली आहे. मागं काही माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की आदिवासी समाज हा आमिष दाखवून धर्मांतर केलं जातं. तर माझी त्यांना विनंती आहे की साहेब, आदिवासी भागामध्ये धर्मांतर शंभर टक्के होतं हे या गोष्टीला आम्ही मान्य करतो की आज नाही शंभर वर्षापासून हे आदिवासी समाजामध्ये धर्मांतर होत आहे. पण कुठल्याही आमिषाला बळी न पडता आमचे लोक हे मनापासून प प्रवृत्त झालेले आहेत. त्यांनी मनापासून तो ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारणं म्हणजे फार मोठा गुन्हा होणं किंवा का फार मोठी चूक होणं हे याच्यातला समज नाही साहेब. पण जर आ तुम्ही जर संपूर्ण आदिवासी समाजाला जर म्हणत असाल की आदिवासी समाज हा जर पैशाने विकला जात असेल तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो साहेब. या गोष्टी आपल्याकडनं, नेत्याकडनं या शोभत नाही. हो, आम्ही मान्य करतो की तुमच्या समाजामध्ये, धनगर समाजामध्ये तसे काही प्रकार झाले असतील, तुमच्या समाजामध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारला असतील, तर त्यासाठी आपण त्या ठिकाणी ते प्रयत्न केले गेले पाहिजेत की ते का झाले, त्याच्या मागची कारणं काय आहेत ती आपण तपासली गेली पाहिजे. पण हा आदिवासी दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा, जंगलामध्ये राहणारा, हा पहिले लंगोटीवर राहायचा, त्याच्यानंतर तो हळूहळू त्याच्यात सुधारणा झाली, शिक्षणाची गंगा आली, आरोग्याची सोय आमच्या भागामध्ये झाली आणि त्याच्यावरनं तो हाफ चड्डीवर आला, हाफ चड्डीवरनं तो कुठंतरी धोतरवर आला, धोतरवरनं तो पॅन्ट घालायला लागला आणि आज त्याची जी डेव्हलपमेंट आहे, जी प्रगती झालेली, ही सर्व समावेशक प्रगती झालेली आहे. आज आदिवासींचं व्यसन सुटलं आहे, व्यसनापासून ते दूर झाले आहे आणि मुख्य प्रवाहात ते आलेले आहेत. आणि या देशाने, राज्याने सुद्धा वेळोवेळी त्या समाजासाठी असंख्य योजना आणली आणि त्या योजनेचा लाभ घेऊन हा आदिवासी समाज आज पुढं चाललेला आहे. पण कुठंतरी दिशाभूल होत आहे. आदिवासी समाज हा पैशाने विकला जाणारा नाही. जर तसं जर झालं असतं तर आज प्रत्येक आदिवासींकडं करोडोची प्रॉपर्टी झाली असती. आज आदिवासी इकडं तिकडं कुठंतरी नोकरी मागण्यासाठी किंवा कोणाकडं तरी कामावर राहिला नसता, उलट कोणीतरी दुसरे लोक आमच्याकडं आमच्या शेतावर मजुरीसाठी कामासाठी आले असते. पण असा कुठलाही प्रकार आमच्या भागात तसा नाही आहे. आमच्या भागातील जनता ही गुण्या गोविंदाने सुखासमृद्धीने राहत आहे. आजही आमच्या भागामध्ये, या नवापूर तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही आमचा आदिवासी बांधव एकत्रितरित्या नाताळ आणि दिवाळी हे साजरे करीत असतात. म्हणून प्रामुख्याने मला आपल्यामार्फत, या चॅनलमार्फत सगळ्यांना विनंती करायची आहे की जे नऊ ऑगस्टच्या दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण सगळे जसं एकत्र झालो तसे येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी एकजुटता एक राहिलं पाहिजे. कारण हा समाज तुमचा, आमची, आपली जर खरी ओळख आहे तर ती एकजुटीने झालेली आहे. जर समाजावर अन्याय अत्याचार जर कुठं होत असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे या मताचा मी आहे. त्याच्यासाठी आपण पक्ष आणि बाकीच्या गोष्टी बाजूला सारून आपण समाजासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगतं. जर देशाला खरं स्वातंत्र्य मिळालं असेल तर आदिवासींना सुद्धा स्वातंत्र्याने जगण्याचा अधिकार हा या देशाने दिलेला आहे. म्हणून माझी पुनश्च नम्र विनंती आहे सगळ्यांना की आदिवासी समाज ज्या पद्धतीने गुण्यागोविंदाने जगतो आहे त्याला त्याच्या पद्धतीने जगू द्या, एवढीच या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्व जाती धर्माच्या लोकांना, सगळ्यांना, या देशवासियांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.